पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय,
माऊली शांती ब्रह्म एकनाथ
महाराज की जय, साई सद्गुरुदेव दत्त. शुकाष्टक तीनशे चाळीस ओव्या झाल्या होत्या. एकदा अद्वयानंदामध्ये मध्ये विलीन झाल्यानंतर समोर काही दुसरं राहत नाही आणि जे दिसत असणारा देह किंवा जगत हे सगळं मिथ्या आहे हे कळून येतं. होती त्रिगुणाची धाडी, जे धाडी जीव बांधवडी, घालोनी विधी निषेध बेडी, ज्या ज्याची जन्म मरणे, जाची जन्म मरणे. एकंदरीत कसं बांधलं जातं, त्याची सुरुवात कशी जा होत असते तर त्रिगुणापासून होते. त्रिगुण काय करतात तर त्रिगुण धाड घालतात. धाड घालणं म्हणजे कसं की जसं दरोडा असतो तशी एकदम पहिले पेंढार म्हणून एक असायचे, ते धाड घालायचे, म्हणजे काय असेल नसेल ते आपल्याकडचं घेऊन जायचं. तसे हे त्रिगुण आहेत आणि ते काय करतात, त्यांच्या धाडीतून जीवाला बंद करतात, बांधवडी जीवाला बांधून टाकतात. घालोनी विधिनिषेध बेडी, जाची जन्म मरणे. आता जे काय असेल विधिनिषेध त्याच्यामुळं काय झालं, हा अधिक गुंतला. म्हणजे जशी बेडी पायात असली म्हणजे इकडे तिकडे जाता येत नाही. आता आपण पाहतो की हातात बेड्या घालून जाणारे पाहतो, पण पूर्वी हे स्वातंत्र्य सैनिक किंवा अगोदरचे जे काही चोर होते त्यांना पायातसुद्धा बेड्या घालायचे. मोठे मोठे साखळदंड कुठंतरी लांब बांधून ठेवलेले, त्यांना तेवढ्या तुरुंगातले तुरुंगात फिरता यावं एवढंच, इतकं त्यांच्याकडं सुद्धा काय असायचं, गुंतलेलं असायचं बेडीनं. तशी विधिनिषेधाची बेडी घालून हे काय करतात, जन्ममरणाचा जाच करतात. तेथे मागे आणि पुढे खडखडीत उघडे, परब्रह्म डोळ्यापुढे विराजत असे. आता इतकं सगळं असलं तरी ज्याच्या ठिकाणी परब्रह्माची ओळख झाली त्याला हे समोरचं काहीच नाही. त्याने आपलं काय केलं की ते जे काही परब्रह्म आहे ते उघडे आणि उघड्या परब्रह्माकडं सहज पाहता येतं. कसं पाहता येतं, ते ज्ञानदृष्टीनं पाहता येतं.
पश्यंती ज्ञानचक्षुषा, तसं जे पाहू लागल्यावर मग त्यांना या सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत त्या परब्रह्मस्वरूपच वाटतात. मग अहोरात्र तया बैसवी विषय भरडावया दळिलेची दळावया चरवित चर्वण. आता हे जे काही आहेत यांच्या पुढं इतकं जरी काय आहे की देह आहे तोपर्यंत अनेक गोष्टी तिथं आहेत आणि त्या काय करतात, त्याच्यापुढं विषय मांडतात. आणि जो कोणी असतो, जो बंद झालेला जीव आहे तो काय करतो, तर जसं पूर्वी काय आहे शिक्षा असायची, शिक्षा म्हणजे इतकं इतकं दळण भरड म्हणजे दळ, तशी विषयाचं भरडत बसतात, विषयच परत परत चघळतात. आणि दळिलेची दळावया चरवित चर्वण. आता त्यांच्याकडं कसं आहे, संपलं आता टाक पुन्हा पीठ, बस दळत, हे जे काय आलं ते परत परत तेच तेच करायला लावणं म्हणजेच विषयाच्या बद्दलचा भोग आणि विषय प्राप्त कसे झाले हे सगळ्याला सांगत बसणं हे त्याचं चर्वण आहे. म्हणजे तो भोगतो खरा आणि जे जवळ बसतील त्याला विषयाबद्दलच बोलत असतो. क्षुदे तृषेचे अपाय, वाजती दारिद्र्याचे घाय, तेणे दुःखे विसावो जाय ग्रहदाराकडे. आता जे जे काय असल ते तेवढंच आहे. मग भूक हे काय असायची, अतिशय असायची, आणि भूक पूर्ण नाही झाली म्हणजे मग काय करू काय नाही हे सगळं त्याचं कठीण जातं. म्हणजे ह्या ज्या काही पूर्वीच्या गरिबी होत्या त्या फार कठीण. ज्या माणसाला असं अन्न अन्नच मिळत नसेल ते जेवणासाठी दुसऱ्याच्यात काम करायचा, मला दोन वेळाला जेवायला घाला मी तुमच्यात काम करतो, नसल तर कोणीतरी काहीतरी देईल अशा आशेने तिथं जाऊन थांबायचं. हे सगळं जे काय होतं कशासाठी, भुकेसाठी. आणि मग ती जी काही भूक आहे ती एक प्रकारे अतिशय झाली म्हणजे ती कसं भागवावी याचा विचार करणं म्हणजेच दारिद्र्य आहे. आणि हे दारिद्र्य काय करतं, सतत दुःख दुःख देतं. आता त्याच्यामुळं हे जे काही घर आहे, बायको आहे, यांचं काय करू असा त्याला विचार पडतो. ते अतिजर्जर साचे, हाती धरिता मोहविंचे, हाणितले तेणे वेदनेचे प्रबळ दुःख. आता हे सगळं कसं सांभाळायची चिंता आहेच, पण सोडूनही देता येत नाही ना. म्हणून त्यांच्यासाठी काय करावं हा विचार येतो आणि मग काही ना काहीतरी मोह निर्माण होतो. कोणाचं मागून काही देतेत का बघायचं, नसल तर काय आहे चोरून आणायचं, काय अजून कोणाच्या हातातलं हिसकावून घ्यायचं. हे काय झालं, हा मोह आहे. जे प्राप्त करायचं असं प्राप्त होत नाही, मग तसं. मग आता ह्यानी त्याला रूपक दिलं की मोह म्हणजे कोण, विंचू आहे. आणि त्या विंचवाला धरायला गेला तर तो विंचू काय करतो, हाणीतले तेने वेदनेचे. त्यांनी काय केलं, फटका मारला की वेदनाच वेदना. म्हणजे मोह जागा होतो, मोहासाठी काहीतरी करायला जातो आणि परत दुःखच. मग कुठंतरी सापडला तुरुंगात जावं लागतं, अनेक गोष्टी त्याला कराव्या लागतात. प्रबळ दुःख, सतत दुःख आहे. जे जे काही असेल ते कशासाठी करतो, काय आहे. आता कित्येक वेळा आपण बातम्यातून पाहतो की कुठली तरी मैत्रीण तिच्यासाठी चोऱ्या केल्या आणि तिला काय पाहिजे ते दिलं, पण सापडला. सापडल्यावर तेही गेलं आणि हेही गेलं, शेवटी गुंतून राहावं लागलं. असा हा मोह काय करेल, तर त्याच्यासाठी त्याला उपमा अशी दिली की विंचू येतो. आणि विंचू काय करतो, एकदा फटका मारला की चोवीस तास वेदना राहतात. किती वर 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 चढून गेलेल्या मुंग्या माघारी जरी उतरल्या तरी त्या जाग्याला इतक्या वेदना असतात की चोवीस तास. असूयेच्या तिडखा ब्रह्मांडी निगती देखा, वित्तहानीचा भडका तेने न संडे उघड. आता दो इथं काय होत असतं, तर जवळ तर काही नाही, पण ज्यांच्याजवळ आहे त्याच्याबद्दलचं काय वाटतं, मत्सर येतो किंवा असूया निर्माण होते आणि मग आपल्याला नाही त्याला कशामुळं. मग जसं <clears throat> मागं एक राज्य होतं पश्चिम बंगाल आणि दुसरं काय आहे केरळ, की त्यांची राजनीतीच अशी होती की सगळ्यांनी सम. मग आपल्याला नाही ना, ज्यांच्या घरी त्यांच्या घरचं उचलून आणा, त्यांचं सगळं लुबाडा, आपण आणि ते सारखेच झाले पाहिजेत. ही जी काही त्यांची पद्धत होती त्या पद्धतीप्रमाणे त्यांनी काय करायचं, मग त्याच्यातूनच परत हे नक्षलवादी वगैरे निर्माण झाले. कारण त्यांच्याकडं तेच आहे की जे कोणी असतील त्यांचं लुटायचं आहे आणि आपलं नाव सांगतो त्याला ती हत्या करायची. हे सगळं कशात होऊ लागलं, असूया आहे म्हणून. आपल्याला नाही त्यांना का, हे असूया निर्माण झाली की त्याचं असं सांगितलं की जसं एखादा मोठा अग्नी पेटला म्हणजे ज्वाळा कशा वर जातात, आपण म्हणतो आकाशाला भिडल्या, हे म्हणतात हा जो काही असूयेचा पेटलेला भाग आहे तो किती, तर ब्रह्मांडा इतका त्याच्या ज्वाळा पेटलेल्या आहेत.
वित्तहानीचा भडका तेने न संडे उभड. आता काय असतं की ह्या सगळ्या गोष्टी करताना त्याच्याजवळ आहे नाही तेवढंही संपतं. कधी कधी दुसऱ्याला विरोध करायचा आहे म्हणून काय आहे की काहीतरी जवळचं खर्च करून आणायचं आणि त्या त्याचं तर काय होतच नाही, सगळं त्याचा काय त्यांनी नेमलेला डाव सगळा फेल जातो आणि जवळचा पैसा जातो. म्हणजे त्याच्यामुळं काय आहे की जे जे काय असेल, शिवाय काय वित्त म्हणलं की काय असतं, मनुष्याला जास्त हाव असते. मग आता हे जसं म मटका, ते तुमचं दुसऱ्या काही गोष्टी ज्या आहेत लॉटरी वगैरे, मग ह्याला काय करायचं, अनेक पैसे येतील म्हणून एक रुपया खर्च करायचा, दोन रुपये खर्च करायचे, परत पाहायचं ह्याने नाही लागलं तर पुढच्या वेळेस लागल. आता रुपया पाच रुपयाने जवळचंही संपलं आणि तिकडचंही कधी लागलं नाही. हे काय झालं, आणखीन आपल्या हाताने आपलं वाटोळं करून घेतलं. पुत्रनाशाचे इंगळ तेणे सर्वांगी जळजळ, आशा सर्पिणीची गरळ मनमुखी पडे. आता हे जे काय आहे की जे काही असल त्याचं सगळं भागवताना कमी पडलं म्हणजे मग कुपोषण व्हायचं. लहान बाळं घरात एकामागे एक, पण त्यांना खाऊ काय घालायचं, दूध कुठून आणायचं, मग ते कुपोषण झाले की त्यांचं काय व्हायचं, संपायचं. असे किती झाले, त्याच्यामुळं त्याचाही नाश त्याच्या ठिकाणी आला आणि हे सगळा त्रास झाला. आता त्याला त्याने सांगितलं की जसं असूया होती तशी आता आशाया राहिली, आणि ती आशा काय आहे, काय मिळवू काय मिळवू चालतं. मग त्याला त्याने एक रूपक दिलं की आशा नावाची सर्पीण आहे आणि ती एकदा गरळ टाकलं की त्या गरळामुळं सगळं अंग काय होतं की सगळं भाजून निघतं, आग आग होती. कारण त्या ह्याच्यामध्ये सर्पालासुद्धा अशीच असतं, म्हणून तर त्याच्या कातडी सगळी काय पडते बाजूला निघते आणि मग त्यातनं तो कात टाकतो आणि बाहेर निघतो. हे कात का निर्माण झाली तर त्याच्या अंगातल्या ह्या गरळामुळंच. तो जो गरळ आहे त्याने त्याच्या अंगा ठिकाणी कात बाहेर पडली, पण दुसऱ्याच्या कोणाच्या ठिकाणी आले तर त्यालासुद्धा असाच त्रास होतो. ते सर्पिणीचे विख मोह विंचवाचे दुःख, कैचे बंदिशाळे सुख, वरी विषय भरडिणे. आता दोन गोष्टी झाल्या. आशा दाखवली तिला सर्पिणीचं गरळ म्हटलं, म्हणजे ते विषासारखंच आहे. आणि दुसरं मोह, अगोदर काय असूया, आशा, मोह हे सगळे काय आहेत, दुःख देणाऱ्याच गोष्टीत. मग तो मोह अगोदरच सांगितलं की मोह हा विंचू आहे. मोह विंचवाचे दुःख हे सगळे काय आहेत की त्याला त्रासदायकच आहेत. कैचे बंदिशाळे सुख, आता तो त्या त्रिगुणामुळं विधिनिषेधामुळं बंधित राहिला. बंदी राहिला म्हणजे काय, बद्ध झाला. त्या बद्धत्वामध्ये काही सुख आहे का हे, तर काही नाही. आणि बद्धत्वातून मुक्त व्हावं हे बरं आहे का नाही, पण हे कुठं सोडतं आहे? असूया, आशा हे पुन्हा पुन्हा त्याला बांधूनच ठेवतात. ह्यात काही नाही असं समजून बाजूला निघाला असता तर हे उभाच राहिले नसते. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला प्राप्त होत नाही, जसं आपण मगाशी पाहिलं की लॉटरी, आपल्याला हितच काही जवळ नाही तर लॉटरी तरी आपल्या नशिबाला कशी लागल? आपलं नशीब चांगलं असतं तर आपल्याला इकडे पैसे आले असते ना. ज्या अर्थी नशिबातच पैसा नाही त्या अर्थी लॉटरीचा पैसा तरी कुठून येणार, हा विचार केला नाही. बरं, दुसरी गोष्ट, ज्याचा मोह धरला, ज्याची आशा धरली तेही आपल्याला प्राप्त होत नाही. आपलं प्रारब्धच त्या प्रकारचं पडलेलं आहे. असा विचार केला असता तर ह्या कशाच्या मा नादी लागला नसता. पण तो हे आता नाही तर पुन्हा जमेल. आत कित्येक माणसाची दुकानं बंद पडतात, पुन्हा काही दिवसानं विचार करतो तेव्हा जमलं नाही म्हणून परत जमायचं नाही का, अजून कुठलं तरी पैसे काढायचे आणि चालू करायचं. पुन्हा काही दिवसानं त्यातही दो तोटा झाला की अजून तेच. म्हणजे एकदा कळून चुकलं की आपल्याला हे जमत नाही, पण परत आशा धरतो, परत त्याचा मोह जागा होतो. हे त्याच्या बंदिश बंदित्वाचं लक्षण आहेत. आणि त्यात कसं सुख आहे मग? पण तरीसुद्धा तो बद्ध हे समजत नाही, कारण बद्ध करण्यात मुख्यतः विषयच आहेत. विशिवंती म्हणजे विषय शिवून काढतात, त्याचा टाकासुद्धा उलगडत नाही, असे त्यांचं शिवण असते. विषयभोगासाठी अन शेवटच्या क्षणाला विषयाचाच काय होतो, आशा निर्माण होते किंवा कामना जागी होते आणि पुढच्या जन्मात त्याच विषयासाठी जातो.
ज्याच्या ठिकाणी मृत्यूच्या समयीसुद्धा मांस खाण्याची जी काही इच्छा वासना आहे तीच जर उभा राहायला लागली तर नाही का पुढं लांडगा वाघ सिंह व्हायचा. आता त्याला किती भूक लागली तर काय कधी गवत खात नाही, त्याला उपाशी राहावं पण पुन्हा शिकारच लागते. हे जसं का तर आद अगोदर वासना धरली ना, त्याची वासना धरली की तिकडं कुठं ना कुठं तरी जन्म जातो. हे ह्या बंधित्वाचं आणि विषयाचं लक्षण आहे. विषय तुम्हाला सोडत नाहीत. मग इथून तिकडे गेला तर तिथं दुसरा विषय असतो. मनुष्याचे विषय आणि इतर प्राण्याचे विषय जसे जसे असतील तसं तसं त्या देहाप्रमाणे त्याचे विषय आहेत, पण विषयच आहेत शेवटी. मग त्याच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आहार. आहार सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि दुसरं काय, कुठल्या प्राण्याचं एक आहार आणि दुसरं मैथून, या दोन गोष्टीसाठी जीव जातात. जीव गेला तरी पर्वा करत नाहीत, पण ते दोन प्राप्त करण्यासाठी झटझोंब असतेच. म्हणजे विषयानं तिकडं जाऊन गुंतवलं. अजून कुठले जन्म फिरशील तिथं तिथं तेथेच आहे. आयसीए त्रिगुणाचे धाडिये, देहात्मबुद्धी दैवे, सापडली ते भोवे भोगिती ऐसे. एकंदरीत ह्या त्रिगुणामुळं एक प्रकारे त्रिगुणाची धाडचही आणि ती जशी उलगडाही होऊ होऊ देत नाही. त्याच्या ठिकाणी काय होतं तर देहात्मबुद्धी होते. जे देह हाच आत्मा आहे. आता ह्याच्याशिवाय दुसरं कुठं आत्मा असतो का? जे जे काय असल ते देहालाच नटवायचं, दागदागिने घालून, कपडे घालून, आ सुवासिक सुगंधी तेल लावून, आणि दुसरी गोष्ट चांगलं करून खायचं. या दोन गोष्टीशिवाय काहीच नाही. चार्वाक पद्धतीनं त्याने आपलं काय आहे की ऋण काढा पण भरपूर खा, तूप खा, अमुक खा, हे सगळं काय आहे. मग म्हणले आता इतकं ऋण काढून तूप घेत खातो, दुसरं काय खातो, फेडायचं कसं? मेल्यावर कोण मागायला लागले, मेल्यावर बघू. म्हणजे अशा दृष्टीनं फक्त भोगत राहणं, हा भोग त्यांच्या ठिकाणी काय करतो तर देहात्मबुद्धी असल्यामुळे मग ते सापडली ते भोवे भोगिती, तेव्हा त्यात ब सापडला आहे. भोवे म्हणजे फिरतो तोच भवसागर, आणि ते ते त्याला भोगावं लागतं. हे देखोनी बांधवडी, जो ब्रह्मा ब्रह्माहमस्मी खर्ग काढी, तो एकला करी देशधडी, त्रैवर्णिका ते. आता जो कोणी या सगळ्या बांधवडीला पाहिलंय त्याने आपल्याला बद्ध व्हायचं नाही. जसं जन्माला आले शुक, कधी बारा वर्षाचे होते तरी आईच्याच पोटात होते. आणि मग भगवंताने सांगितलं, अरे किती दिवस तुझं झालं खरं नाही, म्हणलं मला ह्याची सगळ्याची भीती वाटते, मग आलं बाहेर की हे सगळं मला त्रासदायक होईल, पण त्या आईचा विचार कर, बाहेर जे पडले ते ह्याच्यात कशात गुंतायचं नाही म्हणूनच, पण यात गुंतू नको, पण बाहेर पडायचं असलं तर तुला मंत्र पाहिजे. कोणता मंत्र पाहिजे? ब्रह्माहमास्मी, म्हणजे मी ब्रह्म आहे असा हा मंत्र तुला माझ्याकडून नसला घ्यायचा तर जनकाकडून घे, असं व्यासाने सांगितलं. आणि व्यासाने आता म्हणले तर जाऊ, व्यासाच्या पुढे गेल्यावर म्हणायला लागले की मी शुक आलोय, सांग राजाला. ते म्हणला तुझ्याजवळ असेल ते टाकून then बघ ये. मग ह्याच्याजवळ काय राजापुढं जाऊ नये काय म्हणून काय थोडं घेतलं होतं ते टाकून दिलं. परत तसंच परत निरोप आला, मग घातली होती लंगोटी ती टाकून दिली. मग आता काय मी काय आणले म्हणले माझ्याजवळ तर आता काय नाही. मग राजा असा का निरोप पाठवतोय, मी शुक हे आहे ना म्हणलं, हे कुठनं आणलंय मी. मग जेव्हा ते सगळं टाकलं आणि तिथं समाधीस्थ झाले, मग जनकाच्या सेवकाने त्यांच्या पुढं आणलं. इथून त्याला मी ब्रह्म आहे हा भाव जागा व्हायचा आहे. आता त्यांनी सांगितलंय की ह्या सगळ्या बांधवडीला तोडायचं असेल तर काय करावं लागल, तर ब्रह्माहमस्मी खर्ग, म्हणजे हे काय आहे, शस्त्र आहे, हे शस्त्र काढ आणि मगच तो काय कर, ह्याचा छेदन करून ह्या त्रैवर्णिकाला, म्हणजे हे तीन वर्णाचे जे आहेत यांना सगळ्याला बाजूला कर. हा अविद्या मेळावा पळोनी जाये गुण गावा, तेथे करून रिघावा सपिली मारी. आता हे सगळं अविद्याचाच खेळ आहे आणि ते सगळे मेळ कुठं येऊन बसतात, ह्या गुणाच्या घरात. मग त्यांना हाकलून लावलं आणि मग काय आहे, तेथे करून रिगावा सपिली मारी. जसं ह्यांनी सांगितलं की तुझी अविद्या गेली की नाही, अर्जुनाला विचारलं, सगळी गेली, असं काय केलं, कबूल केलं. आता काय गुंतलो होतो अर्जुनपणे, तो मुक्त झालो तुझे गुणे, आता तुझ्या ह्यानं मी मुक्त झालोय, पुसणे सांगणे काही नाही, सगळं मला आता ऐकायचं झालं आणि अनुभवायचं झालं, माझं पूर्णत्व झालं. असं सांगितलं म्हणजे अविद्येची जी पिलावळ होती ती सुद्धा सगळी नष्ट केली.
तव तिही माझी पहाही पहाहो, थोर लागे घर कलहो, वडील लागे खाओ दोघा तेही. आता हा याच्यातून बाहेर निघाला, काही राहिलं नाही, पण तरीसुद्धा काय आहे की जे काही असेल ते मागं लागलं. कोणतं? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहंकार मागं लागला. आता मी ज्ञानी अशा तऱ्हेचं त्याच्या ठिकाणी काय होईल, उभा राहील आणि मग तो याला संपवायला लागल. दोन्ही खाऊन एकला, घाव न लागता निमाला, एवं तो झाला निस्त्रैगुण्य. आता त्यांनी <clears throat> कोणत्या प्रकारच्या दोनाला खाल्लं तर विधी निषेधाला खाल्लं. विधी आणि निषेध हे दोन होते आणि ते खाल्ल्यामुळं आता त्याच्या ठिकाणी काही नाही. <clears throat> आता तो कसा आहे, निस्त्रैगुण्य, म्हणजे तिन्ही गुणाचा संबंध नाही, त्याच्यामुळं विधी निषेध नाही आणि मग त्याच्यातून सुटलेला आहे. त्यासी विधी निषेधाची कडी, पहिलेची तुटली बेडी, तोची पावोनी पैलथडी वस्तू झाला. आता हे जे काही बांधलेले बांधवडीतले एक एक बांधलेच्या होत्या, म्हणजे असं सांगतात की एक गाठ नाही, कितीतरी गाठीत त्या सगळ्या उकलल्या, बंधनापासून उकललेल्या गाठी सगळ्या गाठी उकलल्यात. आता तसं झाल्यामुळं याच्या ठिकाणी काही नाही, तर तो कुठे गेला, तर त्याच्या ठिकाणी आता पहिलं थडी, म्हणजे हे सगळं भवसागराची पहिलं थडी ती कुठली आहे तर तिथं परमात्माच आहे, परमात्म्याच्याच ठिकाणी गेलेला आहे. तुटली कर्माकर्म ओढी, निषेधी पडली झापडी, स्वानंदा माझी सबळ बुडी, स्वसंवेद्य झाला. तर जे काही आता मागं सुरुवातच केली ती की कर्म आणि अकर्म हे दोन्ही कोणाला असतं आणि कोणाला नसतं, तर जे सिद्ध पुरुष आहेत त्यांना ह्यातलं काही नाही, त्यामुळे हे काही राहिलं नाही. आणि हे कर्म केलं विधी, हे कर्म न करता ते केलं नाही निषेध, असलं काहीच राहिलं नाही, सगळं बाजूला निघालं, केवळ आनंद राहिला. म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी काय आहे की जो काही उपभोग घ्यायचा आहे तो कुठं परमार्थ साधनेत, पण साधन करताना माझं हे राहिलं माझं ते राहिलं असं जर राहिलं तर साधन नीट होत नाही ना. म्हणून कार्य अकार्य काही मागं ठेवलं नाही तर इकडं साधन निर्भेळ असं होईल, काही अडचण राहणार नाही. असं त्याच्या ठिकाणी झाल्यामुळं स्वानंदा माझी सबळ बुडी, आता आनंदाचंच राहिला, आनंदाला प्रतिबंध करणारं काही उरलं नाही.
तेव्हा नास्तिकाची प्रौढी उभवोनी आस्तिकाची गुढी, उभवी तेने धडपुडी आचार्य कृपा. आता जे जे काही समोर होते की आपण जे करतोय त्याला नावं ठेवायची, तुम्ही कसले, तुम्ही तर साधू, तुम्हाला तर कशाचंच काही नाही, धरबंदच नाही, असं वागताय तसं वागताय. मग ते जे होते त्यांच्या ठिकाणी काय झालं की आम्हीसुद्धा तसेच आहेत, म्हणून तू सुद्धा नास्तिकच आहेस, म्हणून तो तुला पापाचं भय नाही, असं जे म्हणायला लागले त्यांच्या ठिकाणी उभवून आस्तिक्याची गुढी, त्यांच्या पुढं मला कसं परमात्म्याचं जाणीव आहे, मी काही तुमच्यासारखा देव न मानून देवाला भेट नाही म्हणायचं आणि काही करायचं तसं नाही. माझ्या ठिकाणी हे सगळे देवाच्याबद्दलचा आस्तिक भाव आहे आणि तेच घेऊन मी सगळं काय आहे की विधिनिषेधाच्या पलीकडे गेलेलो आहे. तेव्हा अभाव की वैभव सगुण की निरावेव अनुभवा अनुभव अनुभवीजे. आता संपलं. एकदा या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत दाखवल्या, गुंतला कसा दाखवलं, मुक्त झालेला कसा दाखवलं, पण मुक्त होताना एक गोष्ट अशी झाली की आचार्य कृपा, गुरुकृपेनं हे सगळ्या गोष्टी पार पडल्या. आणि त्यानंतर आता माझ्याजवळ काहीच नाही का माझं वैभव मोठे, या दोन्ही गोष्टी तिथं राहिल्या नाहीत. सगुण आहे का निर्गुण आहे याचंही काही राहिलं नाही, केवळ अनुभव आहे. अनुभव तरी कसा आहे, अनुभविताच नाही, फक्त अनुभव त्या ठिकाणी आहे. ते ते हेतू ना मातू दृश्य ना द्रष्टांतू सगुणा गुणातीतू चिदैक जो. आता एकंदरीत काय आहे की हे सगळे द्वंद्व आहेत, हेतू मातू किंवा द दृश्य द्रष्टांतू हे सगळे काय आहेत, द्वंद्व आहेत. यांच्याजवळ द्वंद्वच राहिलं नाही तर ह्या द्वंद्वाच्या भाषा तरी तिथे कशाला. निर्द्वंद्व निशंक विचरतामही, हे कसे तर निर्द्वंद्व आणि निशंक विचरतामही, सगळ्या महिला फिरत राहतील, त्यामुळे ह्यांना द्वंद्व काही राहिलेलं नाही. जो जगद्गुरु जनार्दनू भवगज पंचाननू ज्याचेनी सकळ जनु परिणतू असे. एकंदरीत श्री सद्गुरुनाथ जे काही असतात त्यांच्या पुढं हा भवरूपी हत्ती काय करतोय, कारण भवरूपी हत्तीच्या पुढं एखाद्या वेळेस जर सिंह येऊन उभा राहिला तर तो हत्ती काही काळ धैर्य दाखवतो, पण परत त्याचा माघार घ्यावी लागते. तसं सद्गुरू पुढं काही नाही, सगळं जे काही असल ते त्यांच्या कृपेनं सगळं नाहीसं होतं.
जो अमनमनाची माऊली की श्रांता विश्रांताची सावली, अनुभव अनुभवाही गुतकुली आनंदे ज्याचेनी. तेव्हा आता सद्गुरूचं विशेषत्व सांगितलं. सद्गुरू कसे आहेत तर तुम्ही आम्ही मनाला येतो म्हणून त्यांची सेवा करतो, मनात नाही आले तर नाही. तसं त्यांना मनच नाही, अमन मनाची अमन त्यांच्याकडं मनच नाही, अशी असणारी ही माऊली. आणि ते काय करते तर जे जे श्रांत आहेत त्या श्रांताला विश्रांती द्यायचं स्थान करते. अशा तऱ्हेनं केवळ अनुभवाची गुतकुली, जिथं गेलं असता अनुभवात डुबून जावं असं त्यांचं स्थान आहे, ते आनंद स्वरूपच आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.